आलो बाबांनो परत. फॉलोअपला बोलवते 2 दिवसांनी. यायला नको होय, पैसे दिलेत म्हणल्यानंतर. बघतो आता. 2 दिवस झाले नुसता जुलाब अन उलट्यान मळमळ जळजळ ताप, नुसतं भनभनायला लागलंय डोकं. कशामुळे व्हायलाय काय बी कळना. विचारतो जरा डॉक्टरांना, ह्या औषधानं तर नसल ना असं व्हायलाय मला? काय नवच बाबांनो, विचारतो जरा काय व्हायला लागलंय. डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब, जरा बघा की हो.
आला तुम्ही, बसा. अजिबात घाबरून जाऊ नका. मला माहिती आहे तुम्हाला ताप, उलटी, मळमळ, जळजळ हे सगळं होत आहे आणि तुम्ही हैराण आहात. पण काळजी करू नका. याचा अर्थ असा होतो की होमिओपॅथिक औषधांना तुमचं शरीर चांगला प्रतिसाद देत आहे. होमिओपॅथिक औषध तुमच्या शरीरावर ॲक्ट करताना थोड्या वेळासाठी, थोड्या काळासाठी ही लक्षणं राहतात, त्यानंतर त्यांचं ते निघून जातात. त्यामुळे तुम्ही काळजी